24 ऑगस्ट रोजीच्या महाराष्ट्र बंद मध्ये विडी, यंत्रमाग व असंघटित कामगार यांनी सामील व्हा. विष्णु कारमपुरी महाराज. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे घडलेल्या निंदनीय प्रकाराविरुद्ध महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंद पुकारला आहे. या बंदमध्ये सोलापूर शहरातील विडी, यंत्रमाग व असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व कामगार बंधू भगिनींनी सामील व्हावे असे आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणीत महाराष्ट्र कामगार सेने प्रदेश अध्यक्ष विष्णु कारमपुरी महाराज यांनी केले आहे. महाराष्ट्रात खोके सरकार आल्यापासून कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला आहे. इतकेच नव्हे तर महिलांवरील अत्याचार वाढतच आहेत. यातूनच बदलापूर येथे 4 वर्षाच्या चिमुकलीवर जो अत्याचार झाला तो माणुसकीला काळीमा फासणारा आहे. म्हणून राज्यातील महायुती सरकारच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने 24 ऑगस्ट 2024 रोजी पुकारलेला महाराष्ट्र बंदमध्ये सोलापूर शहरातील विडी, यंत्रमाग, असंघटित कामगार व बांधकाम कामगार सामील व्हावे असे आवाहन कारमपुरी महाराज यांनी पत्रकात नमूद करण्यात आले आहे.
जय महाराष्ट्र. राज्यातील महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शरद पवार गट राष्ट्रवादी पक्ष, काँग्रेस पक्ष आणि आपले मित्रपक्ष असलेले या घटक पक्ष असलेले कम्युनिस्ट पक्ष, सर्व विरोधी पक्षांनी मिळून महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्या बदलापूरच्या झालेल्या अत्यंत निंदनीय प्रकाराविरोधात बंद पुकारलेले आहे. या बंदमध्ये सोलापुरातील विडी, यंत्रमाग व असंघटित क्षेत्रातील सर्व कामगारांनी, सर्व जनतेने, व्यापाऱ्यांनी सर्वांनी या बंदमध्ये सहभाग होऊन निषेध नोंदवावा असं मी या ठिकाणी महाराष्ट्र कामगार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा प्रणित महाराष्ट्र कामगार सेना अध्यक्ष म्हणून आपल्या आवाहन करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.